या ठिकाणी आज कानापूरून आपल्या जळोली गावाला डबल पालखी आलेला आहे, त्याबद्दल पहिलं गावकऱ्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. अण्णांनी पण सांगितलं होतं जळोली गावाला पालखी डबल येणार, त्यावेळेस गाव सोन्यावर पिवळं होणार. तसंच आता बघा पुढे बघितलं तर तसंच आम्हाला वाटायला लागल्या. पालखी कमीत कमी 5 दिवस थांबणार आहे या ठिकाणी. ताईनो एक कळकळीची विनंती आहे, महाराजांनी तर सांगितलंय मेंढके आपले 20-25 आहेत, 2-2 किंवा 3-3 चपाती भाकरी घेऊन येण्याची कृपा करा. पुरुष मंडळी दादानो, आपण घरून येताना थोडा का होईना पण चारा पिल्लांसाठी आणा. मेंढी माऊली मुका जनावरांसाठी चारा पाणी द्या. मेंढक्यांसाठी चपाती भाकरी घेऊन येण्याची कृपा करा. बकरे फक्त 5 ते 6 दिवस या ठिकाणी थांबणार आहेत, नंतर कधी या गावाला येतील सांगता येणार नाही. त्याच्यामुळे देव आनंदानं आज आलेला आहे, तसाच आनंदानं दुसऱ्या गावी पाठवा अशी ट्रस्टच्या वतीनं आम्ही कळकळीची विनंती करत आहोत. आणि सगळ्यांनाच ट्रस्टच्या वतीनं, कारभाऱ्यांच्या वतीनं, मेंढक्यांच्या वतीनं नवीन वर्षाच्या सर्व भाविभक्तांना, जळोली ग्रामस्थांना तसेच आजूबाजूच्या आलेल्या सर्व ग्रामस्थांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचं वर्ष जसं मामा आनंदात आलेत तसं तुमचं वर्ष सगळ्यांचं लहान थोरांचं आनंदात जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. बोला बोला बाळूमामांच्या नावानं, बोला बोला माता सत्यदेवीच्या नावानं, जय बाळूमामा,
जय बाळूमामा.
चला महिला मंडळ ताईनो,
या ठिकाणी श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी हे पालखी, लक्ष्मीची पालखी जळोली गावामध्ये संतोष सोमनाथ नरसाळे हनुमान मंदिर नजीक नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावरती आलेली आहे. आणि कारभारींनी सांगितलंय जळोली गाव हे सोन्याचे नगरी होईल नवीन वर्षात. आज आमच्या जळोली सर्व ग्रामस्थांना मामांच्या मेंढी माऊलीचं दर्शन व प्रसाद आरती सर्व लाभ भेटतोय. अशी खूप गर्दी आहे या ठिकाणी. खरंच धन्यवाद. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. जायचं नसते
महाराज, मी साखर खाऊन जातो उद्यापासून आहे.
अशी महिलांची लाईन लागलेली आहे या ठिकाणी दर्शनासाठी. नवीन वर्ष 2026. बोला जय बाळू.
जळोली गाव सोन्याची नगरी होईल असे या पालखीचे कारभारी सुरेश सोमाप्पा इरण्णर म्हणाले. त्याप्रमाणे नवीन सालात आगमन. जय बाळूमामा. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाचे आरती प्रवचन रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा.